स्वातंत्र्य लढ्यात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या क्रांतिकारक हुतात्मा बाबू गेनू सईद यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने दरवर्षी म्हाळुंगे गावातील युवक हे ज्या ठिकाणी ही ऐतिहासिक घटना घडली त्या मुंबईमधील काळबादेवी परिसरातून ज्योत प्रज्वलित करून म्हाळुंगे येथील त्यांच्या स्मृतीस्थळापर्यंत आणतात. त्यांच्या या 90व्या पुण्यतिथी निमित्ताने आणि याच म्हाळुंगे गावातील शिक्षण महर्षी अण्णासाहेब आवटे यांच्या 57व्या पुण्यतिथी निमित्ताने हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानच्या वतीने प्राणज्योत सोहळा आयोजित केला होता. मुंबईमधील काळबादेवी येथून आलेल्या या प्राणज्योतीचे कळंब येथे नागरिकांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी सभापती उषाताई कानडे, भरत कानडे, सरपंच जयश्री भालेराव, सुनील भालेराव, उपसरपंच सचिन भालेराव, मयूर भालेराव या मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून या प्राणज्योतीला मानवंदना दिली. यानंतर म्हाळुंगे गावातील हुतात्मा बाबू गेनू यांच्या स्मारकात हा मुख्य सोहळा पार पडला. यावेळी अनेक मान्यवर या सोहळ्याकरिता उपस्थित होते. जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेक वळसे, माजी सभापती वसंतराव भालेराव, बाळासाहेब बेंडे, विष्णू काका हिंगे, ज्येष्ठ समाजसेवक हमाल पंचायतचे संस्थापक अध्यक्ष docter baba adhav हे प्राणज्योतीच्या मुख्य सोहळ्यासाठी उपस्थित होते. यावेळी उपस्थित जनसमुदायाला docter baba adhav यांनी संबोधितही केलं.
आम्ही जे काही सार्वजनिक काम करतो याला सुद्धा प्रेरणा लागते, ऊर्जा लागते. दिवा लागायचा असेल तर काही ऊर्जा विजेचा लागतो आणि इथं आल्यानंतर एक ऊर्जा मिळते. विचार करा की वयाच्या 22व्या वर्षी एखाद्या तरुणाला असं वाटावं की गाडी पुढे आडवं आपल्या अंगावरून गाडी जाणार आहे हे कळत असताना सुद्धा प्राण देणे इतकी ज्याच्या जीवनामध्ये प्रेरणा निर्माण होते तो माणूस काय असेल? कुणी म्हणेल काही नाही अविचारी याचा, असं नाहीये. त्या माणसाने मिठाच्या सत्याग्रहात देखील भाग घेतला आहे. त्या माणसाने 2 वेळा तुरुंगवास पत्करलेला आहे. साधा मनुष्य अगोदर गेल्यानंतर तिथं माथाडी बनलाय, नंतर तो गिरणी कामगार झालेला आहे. असा कमी शिकलेला हा माणूस, शिकलेल्या माणसाने मला तुम्हाला सांगायचं आहे, आपल्या शिक्षणाची प्रेरणा कोणती आहे? माझं घर, माझी मुलं, माझा संसार. पण हा माणूस कमी शिकलाय पण हा देशाचा विचार करतोय आणि तो म्हणतो की माझा प्राण गेला तरी हरकत नाही. ऊर्जेचा ज्याला शोध म्हणतात, ऊर्जेचा शोध घ्यावा लागतो. आमच्यासारख्या माणसाने यातून ऊर्जा मिळते. आज तुमच्यापुढे बोलायचं म्हणजे ज्या शेतकरी कुटुंबातून हा माणूस इथं भागत नाही म्हणून मुंबईला गेला, ती जी वाट होती ती वाट चुकते तिथे गेल्यानंतर कळलंय आणि त्यांनी स्वदेशी चळवळीत भाग घेतला आहे. आणि आज देशामध्ये तुमच्या लक्षात येईल, जे शेतकरी प्रश्न रस्त्यावर आलेला आहे याच्याबद्दलच चिंतन खरं व्हायला पाहिजे. मी त्यातल्या राजकारणाच्या भागावर नाही बोलणार, पण प्रश्न पुढे आला एवढं निश्चित लक्षात घ्या.